पहिले साई दिव्यदर्शन. ओम श्री साईनाथाय नमः. प्रसंग उन्हाळ्याच्या दिवसातला आहे. एके दिवशी ज्योतिंद्र इराण्याच्या हॉटेलमधून बाहेर पडून मेट्रो सिनेमासमोरचा रस्ता ओलांडून लगबगीने सेंट झेवियर्स शाळेत चालले होते. हा त्यांचा नेहमीचा नियम होता. दुपारच्या सुट्टीत इराण्याच्या हॉटेलात जेवायचे व मग शाळेत जायचे. पण त्या दिवशी त्यांना एक पांढरे वस्त्र घातलेल्या फकीराने अडवले व भिक्षा मागितली. दे ज्योतिंद्राने खिशात हात घातला व हाताला लागलेल्या एक भोकाच्या पैशाचे तांब्याचे नाणे त्यांनी त्या फकीरास दिले व तो जाऊ लागला. पण त्या फकीराने त्याला अडवले व सांगितले की तो अठराशे चौऱ्याण्णव सालचा भोकाचा पैसा आहे. म्हणून तात्पर्य असे की त्या काळात लोक भिकाऱ्याला पैचे नाणे देत असत व एक भोकाचा पैसा म्हणजे जरा जास्तच भीक होती. त्यावर ज्योतिंद्र त्याला म्हणाले की काही हरकत नाही, कारण त्याला रोज चार आणे जेवणासाठी घरून मिळतात व तो एक पैसा खोटा नसून ते चालू नाणे आहे. त्यावर तो फकीर हसला व म्हणाला, अल्ला भला करेगा. ह्या प्रसंगानंतर ज्योतिंद्र शाळेत गेले व सर्व विसरून गेले. ज्योतिंद्राला दोन मोठे भाऊ होते, सत्येंद्र व रवींद्र. ते वैद्यकीय महाविद्यालयात विद्यालयात शिकत होते व पुढे त्यापैकी सत्येंद्रांनी त्यावेळची वैद्यकीय डिग्री म्हणजे G G M C, graduate of Grant Medical College म्हणजे सध्याची एम बी बी एस मिळवलेली होती. अर्थात हे सत्येंद्र म्हणजे लेखकाचे काका, जे की माटुंग्याच्या कोकणनगरमध्ये राहतात. थोडक्यात म्हणजे ज्योतिंद्राचे भाऊ डॉक्टर, त्यांचे काका डॉक्टर, त्यांचे आजोबा तर व्हॉइसरॉय ऑफ मुंबईचे निष्णात फॅमिली डॉक्टर, म्हणजे डॉक्टर फॅमिलीच म्हणा ना. पण असे असून सुद्धा ज्योतिंद्राची आई म्हणजे माझी आजी हिला अर्धशिशीच्या डोकेदुखीने कायमच गा ग्रासलेले होते. बरेच उपाय करून सुद्धा तिचा रोग काही बरा होत नव्हता. त्यांच्या घरात त्यावेळी एक स्वयंपाकीन बाई होती. तिने आमच्या आजीला सुचविले की वांद्र्याच्या मशिदीत एक प्रसिद्ध मौलाना बाबा म्हणून पीर बसतात व ते लोकांचे दुर्धर रोग बरे करतात, तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन पहा. आता त्या काळात एक हिंदू स्त्री मुसलमानांच्या मशिदीत कशी जाणार? पण मरता क्या न करता. आजीने आपला मुलगा ज्योतिंद्राकडे गाऱ्हाणे केले की चौकशी करून पहा, कारण आजोबांकडे तोंड कोण उघडणार? शेवटी ज्योतिंद्राने ठरवले की आईची देहपीडा तर दूर झाली पाहिजे. मौलाना बाबांकडे न्यायला काय हरकत आहे? त्यांनी आपल्या आईला मोटारीत बसवले व बरोबर एक बुरखा घेतला.
तो मोटारीतच परिधान करून ते दोघेजण मौलाना बाबांच्या मशिदीत हजर झाले. पण इथे संकट हरण होण्याऐवजी ते अधिकच वाढले. साई भक्त वाचक हो, सावध व्हा. मौलाना बाबांनी जे की बऱ्याच लोकांना जडीबुटीचे औषध देऊन बरे करत, पण आमच्या आजींना सांगितले की बाई, तुझ्या ह्या रोगावर माझ्याकडे औषध नाही, परंतु माझा एक भाऊ साईबाबा म्हणून shirdi गावी असतो, तू त्यांच्याकडे जा व तो तुझी ह्या रोगातून मुक्तता करेल. आता कोण हा साईबाबा, कुठे हे shirdi गाव आणि तिथे जायचे कसे? घरचे सर्व लोक म्हणजे नवरा, सासरे कट्टर प्रार्थना समाजनिष्ठ आणि त्यांची अनुमती कशी मिळवायची असे अनेक पेचप्रसंग पुढे उभे राहिले. पण ज्योतिंद्राने मात्र चिकाटी सोडली नाही. ज्योतिंद्राने ज्या इराण्याच्या हॉटेलमध्ये तो जेवत असे त्याच्याकडे shirdi गावाला कसे जायचे ह्याची चौकशी केली. त्यांना कळले की हे shirdi गाव महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात असून तिथे आगगाडीने मनमाड कोपरगाव मार्गे जाऊन पुढे नऊ किलोमीटर टांग्याने जावे लागते. म्हणजे जायला एक दिवस, परतीचा एक दिवस व राहायचा एक दिवस असे कमीत कमी तीन दिवस घरापासून लांब राहावे लागणार आणि आजोबा बाबासाहेब tarkhadkar काही अनुमती देणार नाहीत. शेवटी आजीने ही जबाबदारी ज्योतिंद्रावर सोपवली व त्यांनी आपल्या वडिलांकडून अनुमती मिळवून प्रवासाची तयारी केली. शुक्रवारी आई मुलाने shirdi ला प्रयाण केले व शनिवारी सकाळी ते shirdi ला पोहोचले. तिथे स्नान वगैरे करून लोकांकडून माहिती मिळवून दोघांनी dwarkamai त प्रवेश केला. बाबा तेव्हा आपल्या आसनावर दोन्ही समोर बसले होते. आजीने सर्व सर्वप्रथम त्यांच्या पाया पडले व त्यांना नमस्कार केला. त्यांची नजरानजर झाली. त्यांचे मग संभाषण झाले ते याप्रमाणे. साईबाबा आमच्या आजीला म्हणाले, आये तू आलीस? माझ्या वांद्र्याच्या भावाने तुला माझ्याकडे पाठवले ना? तू बैस इकडे. आये, आपले डोके लय दुखते ना? असे म्हणून बाबांनी आपल्या हाताचा पंजा त्यांच्या जवळच्या उदीच्या तबकावर घातला व तो आमच्या आजीच्या कपाळावर जोराने मारला व तिचे मस्तक तसेच घट्ट पकडून ते म्हणाले की आये, आतापासून आपल्या अंतापर्यंत हे तुझे डोके कधीच दुखणार नाही. ह्याची पीडा आता संपली. वाचक हो, आमची आजी अवाक झाली, कारण ती एक अक्षरसुद्धा बोललेली नव्हती आणि बाबांना हे सगळे कसे कळले? एक गोष्ट मात्र नक्कीच घडली, ती म्हणजे आमच्या आजीचे परिवर्तन, ज्याला इंग्रजीत ट्रान्सफॉर्मेशन म्हणतात. एक म्हणजे ती प्रेमळ नजरा नजरानजर आणि दुसरे म्हणजे त्या उदयुक्त पंजाचा मस्तकी प्रहार. असे जालिम औषध तिने कधीच अनुभवले नव्हते. तिची चर्या एकदम पालटून गेली. त्यावरची ती दुःखाची कळा नष्ट होऊन ती एकदम प्रसन्न दिसू लागली. तिने ज्योतिंद्राला सांगितले की बाबांच्या पाया पड. हे सर्व माझे वडील आश्चर्यचकित होऊन पाहतच होते. त्यांनी मग बाबांच्या पायाला स्पर्श केला, त्यांच्या पाया पडले. तेव्हा बाबांनी त्यांच्याबरोबर संभाषण केले ते असे, भाऊ तू मला ओळखले नाहीस?
आमच्या वडिलांनी नकारार्थी मान हलवली. बाबा म्हणाले, अरे नीट पहा आणि आठव. आमच्या वडिलांनी त्यांच्या नजरेला नजर भिडवली व आठवण्याचा प्रयत्न केला, पण तो निरर्थक ठरला. मग बाबांनी आपल्या कफनीच्या खिशात हात घातला व त्यातून त्यांनी एक भोकाचा तांब्याचा पैसा काढला. तो आमच्या वडिलांच्या समोर ठेवत म्हणाले, भाऊ, हा अठराशे चौऱ्याण्णव सालचा पैसा तरी तुला आठवतो का, जो तू एका फकीराला घाईघाईने शाळेत जाताना दिला होतास? आता मात्र आमच्या वडिलांची स्मृती जागू लागली. त्यांना लेखाच्या त्यांना लेखाच्या सुरुवातीला सांगितलेल्या प्रसंगाची आठवण झाली. त्यांचे डोळे पाणावले. त्यांना गहिवरून आले व त्यांनी तत्क्षणीच बाबांना साष्टांग नमस्कार घातला आणि त्यांचे पाय घट्ट पकडले. बाबांनी त्यांना उठवले व ते म्हणाले, भाऊ, त्या दिवशी दुपारच्या प्रहरी तुला भेटलेला फकीर तो मीच. मी आणि हा तुझाच पैका मी तुझ्यासाठी जपून ठेवला आहे. हा मी तुला परत देतो. तो तू नीट जपून ठेव. त्याला पोरच पोरं होतील. प्रिय साई भक्त वाचक हो, असे हे सुंदर मधुर सुखावह साई दर्शन ज्यांना घडले त्यांचे जीवन खऱ्या अर्थाने पावन झाले असे मी म्हटले तर माझी खात्री आहे की तुम्ही माझ्या मताशी सहमत व्हाल. अशी साईबाबांची पहिली अविस्मरणीय भेट. ह्या भेटीनंतरचा इतिहास म्हणजे tarkhadkar कुटुंब अक्षरशः साईमय झाले. साईबाबांना त्या सर्व कुटुंबाने गुरुस्थानी मानले. आमच्या आजीचे तर विचारूच नका. आधीच ती अतिशय श्रद्धाळू स्त्री आणि अशा भेटीनंतर तिची ईश्वरभक्ती पराकोटीला पोचली. अर्थात अर्धशिशीने तिला कधी शिवलेच नाही. तसेच तो पैसा आमच्या देवघरातल्या निरंजनात स्थिरावला व रोजच्या रोज पूजला जाऊ लागला. आम्ही आमच्या वडिलांना विचारायचो की बाबांना भेटल्यावर नेमके काय व्हायचे? त्यावर ते म्हणायचे की सर्व काही त्या दृष्टीमध्ये आणि त्या स्पर्शात होते. ती अद्भुत शक्ती तिथे सामावलेली होती. इथे मी नमूद करू इच्छितो की आपणा सर्वांना माहीतच असेल की साईबाबा स्वतःला ईश्वराचे पाईकच मानत व ईश्वर कधीही मानत नसत. परंतु आमचे वडील सांगत की त्यांची स्वतःची धारणा निराळीच होती. साईबाबांच्या नावातच सर्व काही सामावलेले होते. परम साई भक्त म्हाळसापतींनी त्यांना सर्वप्रथम आओ साईबाबा आओ म्हणून जे पाचारण केले त्यातच सर्व काही आले. त्यावेळेच्या हिंदुस्थानातील परंपरेनुसार व आतासुद्धा अनेक बाबा ठिकठिकाणी आहेत आणि त्यांची नावेही विविध प्रकारची आहेत. पण आमच्या वडिलांच्या सांगण्याप्रमाणे साई म्हणजे साक्षात ईश्वर बाबांच्या रूपात. अर्थात त्यांनी जे जे अनुभवले ते पाहिले की कुणीही सामान्य प्रपंचात पडलेल्या माणसाची अशीच धारणा होईल. मी या ठिकाणी इतके सांगू इच्छितो की अशा ईश्वर भक्त वडिलांशी माझा ऋणानुबंध विधात्याने जोडला हे मी माझे परमभाग्य समजतो.
इथे साईबाबांचा पहिला अनुभव संपला आहे. आता आपण साईबाबांचा दुसरा अनुभव म्हणजे त्यांची बाबांच्या बरोबरची दुसऱ्या भेटीचा अनुभव वाचणार आहोत. दुसरी साई भेट बाबा बाबासाहेबांसोबत. ओम श्री साई नाथाय नमा. अशा पहिल्या गोड अनुभवानंतर त्या आई मुलाला लवकरात लवकर घरी परतण्याची घाई झाली. पण बाबांनी सांगितले की, आये, एवढ्या लांबून तू आली आहेस तर आल्यासारखे दोन चार दिवस राहा, म्हणजे तुला समाधान लाभेल. मग त्या दोघांनी आपला विचार बदलला. त्यांची ओळख माधवराव देशपांडे, जे बाबांच्या अगदी जवळचे परमभक्त होते, त्यांच्याशी झाली. त्यांच्याकडून त्यांना कळले की shirdi चा असा नियम आहे की एकदा बाबांच्या सानिध्यात आले की त्यांच्या अनुमतीशिवाय तिथून परतीचा प्रवास न केलेला बरा. आश्चर्य म्हणजे माधवरावांनी त्यांना असे सांगितले की सकाळीच dwarkamai च्या कठड्याजवळ उभे राहून बाबा कोणाची तरी वाट पाहत होते. विचारणा केल्यावर ते म्हणाले की श्याम्या, आज माझी आई आणि भाऊ भेटायला येणार आहेत. हे कळल्यावर त्या दोघांनी ठरवले की आपला मुक्काम वाढवावा. त्वरित त्यांनी माझ्या आजोबांना म्हणजे बाबासाहेब तरखडांना वांद्र्याला पत्र पाठवले आणि कळवले की त्या दोघांना एक अभूतपूर्व अनुभव आला आहे व सविस्तर वृत्तांत परतल्यावर कळवू. अशा प्रकारे एक आठवडा त्यांनी shirdi ला घालवला व मग ते वांद्र्याला आपल्या घरी बाबांची अनुमती घेऊन व त्यांना परत येण्याचे वचन देऊन परतले. त्या आठवडाभरात त्यांची इतर साई भक्त म्हणजे श्रीयुत म्हाळसापती, काकासाहेब महाजनी, शामराव जयकर इत्यादींशी ओळख झाली. त्यांनी समग्र उत्तान वृत्तांत बाबासाहेबांना घरी परतल्यावर सांगितला व त्यांना पटवून दिले की shirdi चे साईबाबा म्हणजे कोणी वैद्य बाबा नसून ती एक दैवी शक्ती आहे. बाबासाहेबांना अर्थात आपल्या पत्नीचे म्हणणे थोडे अतिशयोक्तीचेच वाटले. त्या कदाचित त्यांची शारीरिक पीडा दूर झाल्यामुळे अशा म्हणत असतील, पण ज्योतिंद्र म्हणजे आपला मुलगा काहीतरी अनुभवल्याशिवाय त्याला दुजोरा देणार नाही. अर्थात आई मुलाने त्यांना सांगितले की आम्ही साईबाबांना वचन दिले आहे की पुढच्या वेळेला आम्ही तिघेही तुमच्या भेटीला येऊ. प्रिय वाचक हो, साई भक्तांनो, पहा विधिलिखित कसे असते ते. श्रीयुत शामराव जयकर बाबासाहेबांकडे आले, त्यांच्या गोष्टी झाल्या. मग काकासाहेब दीक्षित, जस्टिस धुरंधर प्रभृतींची नावे पुढे आली व ही सर्व मंडळी ज्यांचा बाबासाहेबांशी परिचय होता आणि कळले की ते साईबाबांचे भक्तगण आहेत. शेवटी बाबासाहेबांनी मान्य केले की पुढच्या खेपेस सर्वांनी मिळून फिरायला म्हणून shirdi ला जायचे. बाबासाहेब मोठ्या हुद्द्यावर असल्यामुळे त्यांना सुट्टी मिळणे कठीण. मग शुक्रवारी रात्री म्हणजे आठवड्याच्या शेवटी जायचे ठरवले. पुढे काही महिने लोटल्यानंतर त्यांनी shirdi ला प्रयाण केले.
त्या सर्वांचा मुंबई ते मनमाड आगगाडीचा प्रवास सुरू होता. पुरुष मंडळी रम्मी खेळण्यात दंग झाली होती. आमचे वडील आणि आजी चादरी पसरून विसावले होते. आगगाडीने नाशिक स्टेशन सोडले होते. रमीचा डाव रंगात आला होता. अचानक एक मळके कपडे घातलेला, डोक्याला कपडा बांधलेला फकीर आमच्या आजोबांसमोर हात पसरून उभा होता. त्याला पाहिल्यावर बाबासाहेबांना त्याची दया आली. त्यांनी खिशातून एक नाणे काढून त्याच्या हातावर ठेवून त्याला पुढे जाण्यास सांगितले. तेव्हा तो फकीर फकीर म्हणाला, साहेब, हे एक रुपयाचे नाणे आहे. इथे मी नमूद करू इच्छितो की आमचे आजोबा त्यावेळी खटाव ग्रुप ऑफ मिल्सचे सेक्रेटरी होते व त्यांना त्यावेळी एकोणीसशे आठ साली दोन हजार रुपये पगार होता. ते उलट त्या फकीराला म्हणाले की हे चांदीचे चलनी नाणे असून त्यावर पाचव्या जॉर्जचा शिक्का असून वर्ष एकोणीसशे पाच छापलेले आहे. त्यामुळे तू काही काळजी करू नकोस आणि आता खेळाचा बेरंग करू नकोस आणि पुढे निघून जा. त्यावर तो फकीर निघून गेला. दुसऱ्या दिवशी सर्व मंडळी shirdi ला पोहोचली. आमच्या आजी आणि वडिलांना थोडा सराव असल्यामुळे त्यांनी आजोबांना मार्गदर्शन केले. मला वाटते सगुण खानावळवाल्याकडे त्यांचा मुक्काम होता. आंघोळी न्याहारी उरकून आणि बरोबर पूजेचे सामान घेऊन त्यांनी dwarkamai त प्रवेश केला. आजी आणि वडिलांनी बाबांना नमस्कार केला. साईबाबांनी बाबासाहेबांकडे नजर वळवली आणि म्हणाले, म्हाताऱ्या आलास? लय विनवणी करावी लागली नाही माझ्या आईला आणि भाऊला तुला इथे आणण्यासाठी. तू मला ओळखतोस काय? त्यावर बाबासाहेबांनी नकारार्थी मान हलवली. मग साईबाबांनी कफनीत हात घातला व एक रुपयाचे नाणे बाबासाहेबांना दाखवून विचारले, हे तरी तू ओळखतोस काय? बाबासाहेबांनी म्हटले, हे तर एक रुपयाचे नाणे आहे. त्यावर साईबाबा म्हणाले, अरे हे चांदीचे नाणे आहे. ह्यावर पाचव्या जॉर्जचा शिक्का असून ते एकोणीसशे पाच सालचे आहे आहे सालचे आहे आणि हे तू मला काल दिले होतेस. आता मात्र बाबासाहेबांना रात्रीचा प्रसंग आठवू लागला आणि त्यांनी काही सांगण्यापूर्वीच साईबाबा म्हणाले, अरे तो आगगाडीतला फकीर म्हणजे मीच. त्यावर बाबासाहेबांना गहिवरून आले. ते खाली वाकले. त्यांनी साईबाबांचे पाय पकडले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण ते आगगाडीत त्यांना भिकारी समजले होते. त्यांची खात्री पटली की आजी आणि ज्योतिंद्राने सांगितल्याप्रमाणे हे कुणी सामान्य व्यक्ती नसून हा एक अवलियाच आहे. ह्या प्रसंगानंतर मात्र बाबासाहेबांचे मतपरिवर्तन झाले. त्यांच्यातला एक प्रार्थना समाजवादी हळूहळू संपुष्टात आला आणि साईबाबा म्हणजे त्यांचे सर्वस्व होऊ लागले. ह्यापुढे कुठलीही गोष्ट ते साईबाबांच्या संमतीशिवाय करीत नसत. त्यांचे बाबांवर प्रेम जडत गेले. ते बाबांना कफनी बनवण्यासाठी मिलमधून पांढऱ्या कपड्याचे तागे प्रत्येक वर्षी पाठवू लागले. तसेच dwarkamai त लावण्यासाठी पेट्रोमॅक्सचे दिवे पाठवले. पुढे प्रत्येक shirdi भेटीच्या वेळी आमचे वडील संध्याकाळी नेमाने ते दिवे पेटवत. ह्या दिव्यासंबंधी एक सुरेख प्रसंग आहे, तो मी तुम्हाला पुढे सांगेन. प्रिय वाचक साई भक्तांनो, अशा प्रकारे tarkhadkar कुटुंबातल्या त्या तीन व्यक्ती श्री साईबाबांशी जोडल्या गेल्या. नव्हे, बाबांनीच त्यांना आपल्या पायाशी ओढून आणले. त्यानंतर मात्र त्यांचे साईप्रेम पराकोटीला पोचले. त्यांच्या shirdi च्या वाऱ्या सुरू झाल्या. साईबाबांना तो ईश्वराचा साक्षात अवतारच समजू लागले. त्याला कारणही तसेच होते. त्यांना जे अनुभव येऊ लागले ते सामान्य माणसाच्या जीवनात येणे अशक्य कोटीतील गोष्ट आहे. मी आपणासमोर ते उघड करणार आहे आणि माझी खात्री आहे की ते वाचल्यानंतर तुम्ही माझ्या मताशी सहमत व्हाल. साईबाबांनी ते चांदीचे एक रुपयाचे नाणे आमच्या आजोबांना परत केले व ते म्हणाले, म्हाताऱ्या, हे तुझे नाणे मी तुला परत करतो. ह्याची तू पूजा कर, तुझ्या उर्वरित जीवनाचे सोने होऊन जाईल. हा फकीर ह्या dwarkamaiत बसून कधीही खोटे बोलत नाही, त्याच्यावर विश्वास ठेव. तर ह्याप्रमाणे तुमच्या लक्षात आले असेल की साईबाबांनी आमच्या वडिलांना भाऊ व आमच्या आजोबांना म्हाताऱ्या ह्या नावाने संबोधले व ते तसेच कायम राहिले. ओम साईराम.